नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी doctor Tejas Jadhav Career Craft Medical Pathway तुमचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुमचाही स्कोर आहे 113 ते 300 मार्क्सच्या दरम्यान आणि तुमचंही स्वप्न आहे की आपण BMS करायचं. तर विद्यार्थी मित्रांनो, कोणत्याही गोष्टीची घाबरायची आवश्यकता नाही, कारण आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत budget plan for BMS, UP BMS. विद्यार्थी मित्रांनो, 2 ते 3 लाख पर इयरमध्ये तुमचं ऍडमिशन UP मध्ये आम्ही 100% करून देणार आहोत, याची खात्री मी 100% देतो. विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यानंतर आपला जो कॉलेज असणार आहे ते big campus, top university and best faculty and जिथं आपल्याला डायसेक्शनसाठी डेड बॉडी अवेलेबल असेल अशाच कॉलेजला तुमचं ऍडमिशन होईल. म्हणजे आपलं प्रॅक्टिससुद्धा चांगल्या प्रकारे होईल आणि जिथं हॉस्पिटल जॉईन असणार आपल्या कॉलेजला तिथंच तुमचं ऍडमिशन करून देण्यात येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हालाही 100% सीट पाहिजे असेल तर मला कॉन्टॅक्ट करा, मी तुमचं 100% सीट कन्फर्म करून देतो चांगल्यातल्या चांगल्या बेस्ट कॉलेजमध्ये. धन्यवाद.